पुरुषोत्तमजी मोरले आणि उपस्थित बहीण भावानो, संयुक्त खदान मजदूर संघाचे सर्व नेते मंडळी, आशा कर्मचारी युनियनचे सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्ते, मित्रांनो, आज आंतरराष्ट्रीय कामगार दिन तर आहेच आणि त्याचं काय महत्व आहे ते पुरुषोत्तमजींनी सांगितलेलं आहे. परंतु यासोबतच संयुक्त महाराष्ट्र दिनही आपण साजरा करत आहोत. हे साजरा करायचं की त्याचं दुःख पाळायचं, हे दोन्ही दिन याची चर्चा करणारे करत राहतात, ती व्हायला देखील पाहिजे. आणि त्याचं कारण असं आहे की 1 मे 1886 रोजी हमारी ड्यूटी 8 घंटे की, हमारा आराम 8 घंटे का और हमारे फैमिली के साथ गुजारा करने के लिए बाकी के 8 घंटे, असं म्हणून जे आंदोलन झालं आणि त्याच्या तिसऱ्या दिवशी ते व्हायोलंट झालं, पोलिसांचा गोळीबार झाला, अनेक जण जखमी झाले, काही जण त्याच्यात दगावले. तर आंतरराष्ट्रीय कामगार दिन साजरा करायचा, ते जखमी झाले, ते मेले म्हणून, का आंतरराष्ट्रीय कामगार दिनी दुखवटा पाळायचा? मला वाटतं हे दोन्ही आहे. एक तर त्यांचं आम्ही स्मरण करू, जे या कामगार वर्गाच्या कल्याणासाठी लढले, भल्यासाठी लढले, आपलं बलिदान दिलं, त्याच्यामुळं आज कामगार वर्गाला हे दिवस बघायला भेटत आहेत. हा एका व्यक्तीचा प्रश्न नाही, तर हा कामगार वर्गाचा विजय होता, म्हणून त्या अर्थानं आम्ही तो साजरा करतो. तसंच संयुक्त महाराष्ट्राचं, संयुक्त महाराष्ट्र काही सुखासुखी मिळालेलं नाही. महाराष्ट्र एकीकरण समिती झाली, मुंबईसह आम्हाला महाराष्ट्र पाहिजे म्हणून लढे झाले, शेकडोंचे बळी त्याच्यात गेले.
परंतु त्याच्यानंतरही मोरारजी देसाई सारख्यांनी आणि सका पाटला सारख्यांनी हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला. ही तुम्हाला कधीही मिळणार नाही मुंबई, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. आणि शेवटी 1957 मध्ये ज्या निवडणुका झाल्या आणि महाराष्ट्र एकीकरण समितीला जे प्रचंड यश मिळालं, त्याच्या परिणामी असं झालं की सरकारलाही झुकावं लागलं आणि 1 मे 1960 रोजी संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली. तर आम्ही एकीकडे जे 106 हुतात्मे गेले तिथेही कामगारच लढले, तिथेही कामगारच मेले या संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेसाठी. आणि म्हणून त्या कामगारांचं आम्ही स्मरण करू, त्याला अभिवादन करू, परंतु त्यांच्यामुळं आजचा महाराष्ट्र आम्हाला मिळाला, त्याच्यामुळे त्याचं स्वागतही करू आणि तो साजराही करू. हा 1 मे जसा महत्वाचा आहे तसा आणखी 4 दिवसांनी येणारा 5 मे देखील फार महत्वाचा आहे. 1 मे जागतिक कामगार दिन आहे आणि जगातील कामगारांना एक व्हा म्हणणाऱ्या कार्ल मार्क्सचा जन्मदिन 5 मे रोजी आहे. गेल्या महिन्यात आपण कॉम्रेड लेनिनची स्मरण केलं, गेल्या महिन्यात आपण महात्मा फुलेंचं स्मरण केलं, डॉक्टर बाबासाहेबांचं स्मरण केलं. गेल्या महिन्यात आपण इटलीचा थोर कम्युनिस्ट नेता ग्रामशीचं, अंतानियो ग्रामशीचं स्मरण केलं. आणि अजून 4 दिवसांनी जगातील कामगारांना एक होण्याचं आवाहन करणारा कार्ल मार्क्सचा जन्मदिन आहे. हा जो आंतरराष्ट्रीय कामगार दिनाची पार्श्वभूमी पुरुषोत्तम मार्लेंनी सांगितलेली आहे, त्याच्यामुळे त्याच्यात परत खोलात जाण्याची आवश्यकता नाही. परंतु इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांती होते 1760च्या दरम्यान, त्याच्यानंतर जवळपास 100 वर्षांनी आपल्याकडं त्या क्रांतीचे परिणाम दिसू लागतात.
पहिली गिरणी देशात उघडते ती महाराष्ट्रात मुंबईला 7 जुलै 1854 रोजी. त्याच्या अगोदर मुंबई ते ठाणा रेल्वे सुरू होते. बंगालमध्ये तागाच्या गिरण्या, महाराष्ट्र, सुरत, अहमदाबाद, नागपूरची एम्प्रेस मिल असेल किंवा सोलापूरची नरसिंग गिरजी मिल असेल किंवा लक्ष्मी विष्णू मिल असेल किंवा औरंगाबादची आमची औरंगाबाद टेक्स्टाईल मिल असेल, शेकडो मिल स्थापन झाल्या, शेकडो कारखाने सुरू झाले. खेड्यापाड्यात काम करणारा कामगार वर्ग त्या कारखान्यात आला, काम करू लागला. ही सुरुवात होती आधुनिक उद्योगधंद्यांची आणि कामगार वर्ग अशा प्रकारे उदयास आला. आणि या कामगार चळवळीचे जवळपास हा 125-150 वर्षाचा इतिहास आहे. या देशातील पहिली कामगार संघटना अखिल भारतीय कामगार संघटना जरी AITUC असेल तरी ती अखिल भारतीय कामगार संघटना AITUC स्थापन होण्यापूर्वी 31 ऑक्टोबर 1920 रोजी, त्याच्याही अगोदर छोट्या मोठ्या संघटना देशभर स्थापन झालेल्या होत्या. एक ना एक दिवस बाबासाहेब जसं म्हणतात, गुलामाला गुलामगिरीची जाणीव झाल्याशिवाय तो पेटून उठत नाही. 1854 साली जरी औद्योगिक आधुनिक उद्योगधंद्याची सुरुवात झाली तरी काही दिवस तो सहन करत राहिला कामगार. ना कामाचे तास निश्चित, ना इंटरवल, ना आठवड्याची सुट्टी, ना पगार निश्चित. अशा परिस्थितीत तो सुरुवातीची 15, 20, 25 वर्ष हे सर्व सहन करत राहिला. पण असं होत नसतं. सदा सर्व काळ कामगार सहनच करत राहील आणि कधीच आवाज उठवणार नाही असं होत नसतं. कॉन्शियसनेस निर्माण होतोच, जाणीवा निर्माण होतातच. ते तर बाबासाहेब म्हणतात, मला माझ्या गुलामीची, मला माझ्यावर होणाऱ्या अत्याचाराची जाणीव झाली. मार्क्स म्हणतो क्लास कॉन्शियसनेस. आणि ती अत्याचाराची जाणीव होऊ लागली. कामगार आपापसात जरा चर्चा करू लागले, एकमेकांशी बोलणं, अरे आपल्यावर अन्याय होतोय, हे देखील जाणीवा निर्माण होण्याची प्रक्रिया असते. काहीच न बोलणं, हा भांडवलदार माझी पिळवणूक करतो आहे, वर्षानुवर्ष करत आहे. का करत आहे? तर माझ्या पूर्वीच्या जन्मीचं पाप म्हणून माझ्यावर ही वेळ आलेली आहे. यावेळी मी जर त्याची सेवा केली, त्याच्या विरोधात आवाज नाही उठवला, त्यांनी केलेल्या पिळवणुकीच्या विरोधात बोललो नाही, तर नेक्स्ट जन्म जो आहे, नंतरचा जन्म तो मला सुखकारक असा राहील.
अशा समजेत अनेक वर्ष कामगार वर्ग तसाच सहन करत राहिला. पण असं होत नाही, एक ना एक दिवस तो जागा होतो, चर्चा करू लागतो, कुजबूज करतो की आपली पिळवणूक होते आहे. आणि याच्यातूनच मग कामगार चळवळ या देशाची सुरुवात झाली. नारायण मेघाजी लोखंडे किंवा सत्यशोधक चळवळ जी आहे त्याचा विसर नाही पडला पाहिजे, हे लक्षात घेतलं पाहिजे. महाराष्ट्रातील फुलेंनी स्थापन केलेली सत्यशोधक चळवळ किंवा दक्षिणेमध्ये रामास्वामी पेरियार आणि कॉम्रेड सिंगारवेलू चेट्टियार यांनी स्थापन केलेली सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंट, ती सत्यशोधक चळवळ तिकडची, ज्याला दक्षिणेतील फुले म्हणतात पेरियारना, अशी चळवळ ती. या चळवळीचंही कामगार चळवळीमध्ये मोठं योगदान आहे, हे विसरता कामा नये. 1 मे जागतिक कामगार दिनी जर आपण नारायण मेघाजी लोखंडे, अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पेरियार रामस्वामी पेरियार, कॉम्रेड सिंगारवेलू चेट्टियार यांची आठवण नाही ठेवली तर तो कृतज्ञपणा होईल. जसं 1 मे 1886च्या मागण्या काय होता ते पुरुषोत्तमनी सांगितलं. 8 घंटे काम, 8 घंटे आराम, 8 घंटे बायका पोरासंग कुटुंबासोबत राहणं. तसंच भारतात आठवड्याच्या सुट्टीसाठी जर कोणी लढा दिलेला असेल तर तो नारायण मेघाजी लोखंडे. रेल्वेत कामगार होते, नंतर ते पोस्टात आले. पेरियारांच्या चळवळीचा कामगार चळवळ हा अविभाज्य भाग होता. केवळ सिंगारवेलू चेट्टियारनी तो दिन साजरा करायला सुरुवात केली असं नाही, तर त्याच्यानंतर स्वतः रामास्वामी पेरियारनी किमान 50 सभा घेतल्याची नोंद आहे. मे दिनाच्या 50 सभा गावोगावात जाऊन. आणि म्हणून हे जरा ह्या काही घटना ज्या आहेत त्याचं स्मरण आपण 1 मेच्या निमित्तानं दरवर्षी केलं पाहिजे. दुसरीकडे संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात जे आघाडीवर होते त्या कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंनी काय सांगितलं? म्हणजे आजपर्यंत जी समज होती की ही पृथ्वी कशामुळं कोणाच्या डोक्यावर आहे, तर ती शेषनागाच्या डोक्यावर आहे. अण्णाभाऊ साठे म्हणाले ही तुझी लायकी नाही, शेषनागाला म्हणाले.
लायकीप्रमाणे काम कर. आणि त्या शेषनागाला दीर्घ सुट्टीवर पाठवून टाकलं. आजपर्यंतही त्याची सुट्टी संपलेली नाहीये. आणि शेषनागाच्या डोक्यावरचा भार कामगार वर्गाच्या तळ हातावर ठेवला. पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून श्रमिकांच्या तळ हातावर तरलेली आहे. डोक्यावरची जागा हातावर आणली, शेषनागाला मुक्त करून टाकलं. एवढं तुझी लायकी नाही, तुला सुट्टी देतो म्हणून. या जगातली एकही वस्तू अशी नाही, टाचणीपासून विमानापर्यंत आणि ही चटईपासून या माईकपर्यंत एकही एकही जी की या 10 बोटांनी बनलेली नाही, या तळ हाताने बनलेली नाही. हे भान कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंना होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण द्या. 1936 साली स्थापन झालेल्या स्वतंत्र मजूर पक्षाचा झेंडाच लाल होता. लाल झेंडे घेऊन आज आपण मिरवणूक काढली, त्यांच्या इंडिपेंडंट लेबर पार्टीचा झेंडाच लाल होता. 11 स्टार त्याच्यावर होते. 11 स्टार म्हणजे इंग्रजांनी त्यांचा राज्यकारभार व्यवस्थित चालण्यासाठी जे 11 प्रांताची रचना केली होती, म्हणून लाल झेंड्यावर 11 स्टार. आणि जो कम्युनिस्ट जो इंडिपेंडंट लेबर पार्टीचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला होता, त्याची चर्चा त्यावेळेस टाइम्स ऑफ इंडियामध्ये झालेली, ते आजही सगळ्यांच्या रेफरन्ससाठी पब्लिक डोमेनमध्ये आहे, ते उपलब्ध आहे. 1938, 2 वर्षानंतर 1938 साली जे मनमाडला भाषण झालं, त्याच्यातही त्यांनी 2 शत्रू अधोरेखित केलेले होते. ते मी रिपीट करण्याची गरज नाही, ते तुम्हाला माहित आहे की कोण शत्रू आहेत कामगार वर्गाचे. या देशातील फक्त जात संपून चालणार नाहीये. जात संपली, जात संपली, जात संपली म्हणजे सारं काही संपलं असं होत नाही. जातीबरोबर वर्गही संपला पाहिजे. आणि नुसतं वर्ग संपूनही चालत नाही, वर्गविहीन वर्गविहीन असंही करून चालणार नाही. शेवटी या देशातील वास्तव जे आहे जातीचं, त्याचं काय करायचं आहे? जगात कुठेही नसणारी ही विषमता, जातीचं वास्तव, याच्याकडे लक्ष वेधलं बाबासाहेबांनी त्या 1938च्या ह्याच्यात आणि अनेक त्यांच्या लिखाणामध्ये देखील, की ब्राह्मणशाही आणि भांडवलशाही या दोन्ही विरोधात आपल्याला भांडावं लागणार आहे. भांडवलशाही मुर्दाबाद, साम्राज्यवाद मुर्दाबाद हे म्हणत असताना हा मनुवाद जो आहे, हिंदू राष्ट्राच्या नावानं ब्राह्मणी राष्ट्र स्थापन करण्याची जे प्रयत्न होत आहेत त्याचाही विरोध करण्याचा संकल्प या निमित्तानं आपण करू शकतो, केला पाहिजे, त्याचा विचार केला पाहिजे. वादळ येतंय, पाऊस येण्याची शक्यता आहे, जेवण वाट बघतोय, म्हणून मी केवळ 2-4 मिनिटात आवर्त घेतो. आज अनेक चॅलेंजेस आपल्यासमोर आहेत. मी एक 4 दिवसापूर्वी कारवा नावाच्या मासिकामध्ये हे अरुण भेलकेचं नाव वाचलं. ती मुलाखत होती सुधीर ढवळेंची आणि सुधीर ढवळेंनी त्या मुलाखतीत सांगितलं होतं की सरकारच्या विरोधात असहमती व्यक्त करणाऱ्यांना तुरुंगात डांबलं गेलं. स्वतः सुधीर ढवळे सुटका झाली त्यांची जानेवारीमध्ये आणि त्यांना त्या कारवाच्या पत्रकाराने विचारलं तिथले अनुभव काय होते.
चालू होता.
आता.